लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून रक्तदानातून अनेक जीवांचे प्राण वाचले जातात. अपघात प्रसंगी रुग्णाला रक्ताची गरज लागते. अशा रक्तदान शिबिरातून रुग्णाची रक्ताची गरज भागवली जाते आणि त्याला नवीन जन्म लाभतो, असे विचार श्याम धीरज सेवाभावी संस्था आणि आधार फाउंडेशन संगमनेर यांच्या वतीनं आयोजित महारक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी व्यक्त केले. दरवर्षी कैलासवासी धीरज महादेव अरगडेच्या स्मृतिनिमित्तानं 25 डिसेंबरला आधार महारक्तदान शिबिर अर्बन ब्लड बँकेच्या माध्यमातून आयोजित केलं जातं. यावेळी आधार फाउंडेशनचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक किसनभाऊ हासे, राजेंद्र फरगडे, क्रीडा प्रशिक्षक डॉक्टर नारायण जाधव, ज्येष्ठ उद्योजक कार्तिक तांगडकर, श्याम धीरज संस्थेचे संचालक डॉक्टर महादेव अरगडे, शारदा अरगडे, माजी प्राचार्य PR Shinde, Mukund Dange, Raju Rahane, सर्पमित्र सचिन गिरी, पंडित गुंजाळ, शिवव्याख्याते दीपक करपे, भूपाल शेळके, विनोद राऊत, उत्तम एरंडे, श्याम वाडेकर, रक्तमित्र त्र्यंबक शिंदे, इंजिनियर संतोष भुजबळ, श्रीकांत बिडवे, लतीफ पटेल, कैलास वाघमारे, मेजर लक्ष्मण ढोले यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक डॉक्टर महादेव अरगडे यांनी केलं तर आभार PD Sonawane यांनी मानले आणि सूत्रसंचालन बाळासाहेब पिंगळे यांनी केलं.
धीरजचा मृत्यू हा अपघातात झाला आणि अपघाताच्या वेळेस ना त्यावेळेस आम्ही सगळेच गंभीर जखमी झालो आणि मला स्वतःला जवळजवळ 27 बाटल्या रक्त भरावं लागलं आणि रुबी हॉलमध्ये त्यावेळेस पुण्यासारख्या ठिकाणी रक्तदान रक्त मिळणं खूप मुश्किल झालं. इथून माणसं नेले, इथून रक्त काढलं आणि ती समस्या माझ्या डोळ्यासमोर कायम अपघातानंतर ज्यावेळेस मी त्यातून बाहेर आलो त्यावेळेस मला कायम ते जाणवत राहिलं का आपल्या बाबतीत जे घडलं तसं इतरांच्या बाबतीत कोणाच्या बाबतीत असं घडू नये. मग हा धीरजचा स्मृतिदिन आपण त्या निमित्ताने अशा पद्धतीने साजरा करू का दरवर्षाप्रमाणे 25 डिसेंबरला एक महारक्तदान शिबिर घेत जाऊ आणि धीरज गेल्यानंतर तिथून पुढं दरवर्षी सातत्याने, आता हे 17 वर्ष आहे, सातत्याने रक्तदान आपण घेत आलो. रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आत्तापर्यंत अर्पण ब्लड बँकेला जवळजवळ 2000पेक्षा जास्त बाटल्यांचं ब्लड डोनेट आपण केलेलं आहे. कोविडच्या काळात साहेब आम्ही काय केलं होतं, प्लाझ्माची गरज होती लोकांना. जवळजवळ आम्ही 60 ते 70 लोकांना प्लाझ्मा आपण त्यावेळेस ना सगळ्या आधारच्या परिवारांनी प्लाझ्मा डोनेट केला. ज्यांना कोविड झाला होता अशा लोकांना एकत्र केलं, त्यांचा प्लाझ्मा घेऊन आपण प्लाझ्मा डोनेट केला होता. आता हे अविरतपणे हा यज्ञ चालू आहे आणि आता ह्या दरवर्षी सर्वसाधारणपणे 200 आसपासच्या बॅग दरवर्षी होत असतात ब्लड डोनेशनचं. तर खरा उद्देश असाच आहे याच्यात का आपल्यावर जशी वेळ आली ही इतरांना ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस रक्तासाठी वनवन फिरावं लागतं आणि ती कोणावर येऊ नये, त्यांची व्यवस्था व्यवस्थित किंवा लवकर त्यांना रक्त उपलब्ध हो या उद्देशाने हा आपण हा कॅम्प दरवर्षी आयोजित करत असतो.
500 लोकांचा आमचा विचार करू आपण, त्यानंतर हजारो लोक असे म्हणजे आधारला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करत असतात. आता जे पूरग्रस्तांचं फार मोठं नुकसान झालं. आम्ही फक्त व्हॉट्सअप ग्रुपवर एक अनाउन्समेंट केली होती की आधार ग्रुपला पूरग्रस्तांसाठी मदत करायची आहे आणि आमची साधारणतः 1.5-1 लाख रुपयापर्यंतची अपेक्षा होती. परंतु इतका मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला का 4,17,000, बरोबर आहे की? हो. 4,17,000ची मदत सर्व महाराष्ट्रातून.
त्यांच्या मुलाचा जो अपघाती मृत्यू झाला, त्यानंतर गेले 17 वर्ष त्यांनी दरवर्षी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो खरोखरच खूप प्रशंसनीय उपक्रम आहे आणि तो उपक्रम असाच आपण आहे तोपर्यंत आणि आपल्या नंतरही चालू राहावा अशा शुभेच्छा देतो मी सगळ्यांना. आणि हा उपक्रम आणि आधार फाउंडेशन आपल्या बैठकीला मी नक्की एक दिवस येईन, पण थोडासा वेळ जाईल फक्त.
तुमच्या सोयीने या.
नक्की मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
या उद्घाटन प्रसंगी प्रकाश पारखे, लक्ष्मण कोते, भाऊसाहेब रहाणे, अनिल कडलक, बाळासाहेब वाणी, दत्तात्रय गुंजाळ, माधव इल्हे, सुरेश साळुंके, नारायण जाधव, राजेंद्र सूर्यवंशी यांनीही रक्तदान केलं. तर अनेक महिलांनी स्वयंस्फूर्तीनं या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलाय. दिवसभरात 105 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय.
मी सुषमा सुखदेव इल्ले. माझी आता ही रक्तदानाची 24वी वेळ आहे. तर रक्तदान केल्यानंतर खरंच एखाद्याचा जीव वाचतो हे खूप महत्वाचं वाटतं मला. ठीक. आधार फाउंडेशन व धीरज सेवाभावी संस्था आहे जी, तर त्या वतीने मी आभार मानते की मला रक्तदानासाठी त्यांनी संधी दिली.
शिबिराच्या यशस्वीतेसाठी आधार फाउंडेशनचे समन्वयक विठ्ठल कडुसकर, सुखदेव इल्हे, तानाजी आंधळे, सोमनाथ मदने, प्रकाश आरगडे, दगडू आरगडे, शारदा आरगडे, प्रमिला कडलक आदींसह सर्व आधार शिलेदारांनी विशेष प्रयत्न केलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.